देशाचा अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता बहिणीच्या खात्यात पैसे आल्यावर सावत्र भावाला दुःख होते आहे. कालपासून लाडकी बहिणीचे तीन हजार रुपये बहिणीच्या खात्यात जमा झाले आहेत. तसेच आता लाडक्या भावांची नोंदणीही सुरू असून त्यांनाही प्रशिक्षण दिले जाईल. यासह खरीप पिकाचे अनुदान मंजूर झालं आहे, मात्र त्यांच्या याद्या बनत नाहीत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली असून लवकरात लवकर याद्या बनवू असंही अतुल सावे यांनी सांगितलं आहे.
थोडा हात ऊपर लो.
तुम्ही बोलू.
साहिल, थोडं तिकडं.
भारत देशाच्या आज सत्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व जनतेस स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या जालना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सर्व जालनाकरांचे, त्यांनी या हर घर तिरंगा यात्रेमध्ये सहभाग घेतला आणि स्वातंत्र्य दिन अति उत्साहात साजरा केला, हा एक सण म्हणून साजरा केला, त्याबद्दल सर्व जालनाकरांचे पण मी खूप खूप आभारी आहे. आणि आमचं सरकार मान्य एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये विकासाची वाटचाल करते आणि प्रत्येक सामान्य नागरिकांना लाभ मिळेल अशा सगळ्या योजना आम्ही मांडलेल्या आहेत. आज त्यातलीच एक सर्वात महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्र्यांची लाडली बहीण आणि त्याच्यातले कालपासून अनेक महिलांच्या खात्यामध्ये दोन महिन्याचं इन्स्टॉलमेंट जमा करण्याचं सुरुवात झालेलं आहे आणि मला नक्कीच खात्री आहे याचा लाभ जास्तीत जास्त माझ्या माता भगिनी यामध्ये घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये युवकांसाठी, वयोवृद्धांसाठी अशा अनेक योजना सरकारने राबवल्या आहेत आणि त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आमचं प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करत आहे. आणि मला नक्की खात्री आहे की देशाचे नेतृत्व करणारे आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्रातील आमचे सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून या देशाचा विकास करण्याकरता, या महाराष्ट्राचा विकास करण्याकरता, जालन्याचा विकास करण्याकरता आम्ही पूर्ण कटिबद्ध आहोत.